माझ्याबरोबर आमचे प्रांताध्यक्ष जयंतराव, हसन मुश्रीफ साहेब आणि कुपेकर ताई पण आहेत. आम्ही इथं भेट द्यायला आलो असताना तुमचेही प्रश्न खरे तर काल सभागृहामध्ये हे मुद्दे उपस्थित केलेले होते, कारण अतिशय तुटपुंजी रक्कम तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाते. वास्तविक तुमच्या नावाखाली संबंधित कॉन्ट्रॅक्टर मात्र जास्त पैसे घेतो आणि तुम्हाला कुणाला 4,000 देतो, 5,000 देतो, 6,000 रुपये देतो, 7,000, अक्षरशः तुमची पिळवणूक चाललेली आहे. आणि याच्यामध्ये संबंधित मंत्र्यांनी लक्ष घालायला पाहिजे, ते पण लक्ष घालत नाही. वास्तविक अशा पद्धतीने तोडगा निघू शकतो. पूर्वीच्या काळामध्ये या संदर्भामध्ये स्वतः जयंत पाटील साहेबांच्याकडे हे काम असायचं आणि त्यावेळेस सुरुवात होती, त्यावेळेस योग्य पद्धतीने कसा न्याय देता येईल याबद्दलची भूमिका आघाडीमध्ये आम्ही सगळेजण घेत होतो. परंतु गेले 4 वर्ष आमच्या विचाराचं सरकार नसल्यामुळं आम्हालाही काही मर्यादा पडतात, परंतु शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. आणि त्याच्यामुळं मला मित्रांनो तुम्हाला सांगायचं, याच्यात राजकारण आणायचं नाही, परंतु महागाईचा एकंदरीत परिस्थिती लक्षामध्ये घेता आज तुम्ही संगणकासारखं ज्ञान घेतलेलं आहे आणि अशा वेळेस तुम्हाला जे काही शिक्षण घेतलेलं आहे त्याचा योग्य पद्धतीचा मोबदला मिळाला पाहिजे, तुमच्या कष्टाचं त्या ठिकाणी चीज झालं पाहिजे. IT महामंडळाकडून तुमची नियुक्ती होण्याच्या संदर्भात वेगवेगळे लेखी आश्वासन तुम्हाला मागच्या काळामध्ये दिलं गेलं, त्या परंतु 2014 डिसेंबर, जानेवारी 2015, मार्च 2015, डिसेंबर 2015, त्याच्यामध्ये पुन्हा डिसेंबर 2015 आणि एप्रिल 2016 अशा पद्धतीनं नुसती आश्वासनं मिळत आहेत, पोकळ आश्वासनं मिळत आहेत. आणि आज इतक्या मोठ्या संख्येने आज तुम्ही इथं उन्हात, तानात, थंडीत अशा सगळ्या अडचणीमध्ये तुम्ही इथं बसलाय. 3-3 दिवस झाले. हे सरकार अक्षरशः जनतेच्या विरोधी सरकार असल्यामुळं त्यांना कुणाच्याही प्रश्नाच्या करता काही घेणं देणं पडलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे आजचा आणि उद्याचा दिवस बाकी आहे. या 2 दिवसामध्ये पुन्हा या प्रश्नाला आम्ही वाचा फोडण्याचं काम करू आणि त्याच्यातून काय का होईना तुम्हाला न्याय कसा मिळेल याबद्दल आमची सर्वतोपरी ताकद पणाला लावू अशा प्रकारचा शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.